मौलाना अबुल कलाम आझाद उर्दू ज्युनियर कॉलेज देगलूर हे शैक्षणिक तसेच सामाजिक उपक्रमांमध्ये आघाडीवर असलेलं एक प्रतिष्ठित संस्थान आहे. या ठिकाणी मराठी पत्रकार सलंगण डिजिटल मीडियाचे तालुका अध्यक्ष सय्यद समी व जनतेचे मत रिपोर्टर यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कॉलेजचे प्राचार्य शेख रफिक अहमद शेख मोहम्मद साहेब यांनी पत्रकारितेच्या सामाजिक भूमिकेचं कौतुक करत पत्रकार हे समाजाचे आरसे आहेत असं मत व्यक्त केले. प्राचार्य साहेबांच्या सक्षम नेतृत्वामुळे आणि दूरदृष्टीमुळे कॉलेजमध्ये शैक्षणिक उपक्रमांबरोबरच सामाजिक भान जपणारे उपक्रम राबवले जातात. त्यांच्या उत्कृष्ट नियोजन शक्तीमुळे संस्थेचे शैक्षणिक वातावरण आणि शिस्तबद्ध कामकाज सर्वत्र आदर्शवत मानले जाते. सत्कार सोहळ्यास पर्यवेक्षक मोहम्मद तहसील मोहम्मद यासीन, लिपिक शेख हुसेन साब बासू साहेब, शेख मोहम्मद रशीद, संस्था सदस्य मोहम्मद राजे हुसेन फैज व शेख जुबेर अहमद उपस्थित होते. मान्यवरांनी पत्रकारांच्या समाजहितकारक कार्याचा गौरव करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच कॉलेजचे चांगले नियोजन व प्राचार्य शेख रफिक साहेबांचं नेतृत्व यामुळं संस्थेचे नाव शैक्षणिक क्षेत्रात उज्ज्वल होत असल्याचं मत सर्वांनी व्यक्त केलं आहे.